हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार पाच डिसेंबरच्या एपिसोडमध्ये लय भारी ट्विस्ट आलाय. अर्णव आणि ईश्वरीने राजेश, लावण्या आणि मामीचा टांगा पलटी केलाय. या तिघांनी मिळून या दोघांना धक्क्यावर धक्के देण्याचा प्रयत्न केला, पण अर्णव आणि ईश्वरीचं प्रेम जिंकलं आणि या दोघांनी असं काहीतरी करून दाखवलंय म्हणून या तिघांच्या चेहऱ्यावरचा सुद्धा रंग उडालाय. मग नेमकं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, सर्वात आधी तर मामीने अर्णवचे बाबा आणि ईश्वरीच्या आईचा फोटो ईश्वरीच्या सरप्राईज गिफ्टमध्ये त्या ड्रेसमध्ये लपवला की ईश्वरीला हा फोटो दिसायला हवा आणि ishwari आणि अर्णवचा बर्थडे स्पॉईल व्हायला हवा, अर्णवने ईश्वरीला हाताला धरून घराबाहेर काढायला हवं. पण ईश्वरीने हा ड्रेस पाहण्याआधी, हा फोटो पाहण्याआधीच राजेश आणि लावण्याने एक प्लॅन बनवला आणि लावण्याने चक्क ईश्वरीचा हा सरप्राईज बर्थडे गिफ्टचा ड्रेसच चोरून नेला. त्यामुळे मामीचा प्लॅन तर आधीच फ्लॉप झाला, पण आता ईश्वरीला सरप्राईज गिफ्ट नाही मिळणार म्हणून लावण्या आणि राजेश खुश झाले होते. पण ishwari आणि अर्णव हे काही हार मानणाऱ्यातले नाही, काहीतरी कन्फ्युजन झालं असेल असा विचार करून अर्णवने ईश्वरीसाठी जागेवरच एक नवीन साडी डिझाईन केली आणि ईश्वरीने इतकी सुंदर साडी नेसली की त्यांचा आनंद हा द्विगुणित झाला आणि लावण्या राजेशचा प्लॅन सुद्धा फ्लॉप झाला. म्हणजे ishwari आणि अर्णव हे दोघे कोणत्याही परिस्थितीवर मात करायला सज्ज झालेत. तर मैत्रिणींनो, हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राजेश लावण्याला आपला सगळा प्लॅन सांगतो. तो म्हणतो, लावण्या, घरातील लोकांना असंच वाटतंय की तू घराबाहेर पडलीये म्हणून मी तुला हे काम सांगतोय. तो आता अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये जायचं आणि अर्णवने ईश्वरीसाठी जो स्पेशल ड्रेस डिझाईन केलाय तो बाहेर घेऊन यायचा, म्हणजे त्यांचं प्रेम हे फेल होईल आणि तुला जे पाहिजे ते तुला मिळेल आणि मला जे पाहिजे ते मला मिळेल. लावण्या म्हणते ओके जीजू, आणि ती आतमध्ये ड्रेस चोरायला जाते. राजेश सुद्धा खूप खुश होतो की पहा चिंटुकल्या, आता मी तुझं सरप्राईज कसं स्पॉईल करतो, आणि तोही घरामध्ये जातो. पण या दोघांचा प्लॅन काय हे मामीला माहीतच नसतं. मामीचा वेगळाच प्लॅन सुरू आहे की सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचं सत्य अर्णव आणि ishwari समोर आणायचं. त्यामुळे ती गुपचूप अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये येते आणि अर्णवने ईश्वरीला दिलेला स्पेशल सरप्राईज गिफ्टवाला ड्रेस शोधू लागते. सगळ्यात आधी तर ती कपाटात शोधते, पण तिला ड्रेसच सापडत नाही. कुठे ठेवला असेल ड्रेस असा विचार करून ती समोर पाहते तर तिला टेबलवर हा ड्रेस ठेवलेला दिसतो आणि ती लगेचच अर्णवच्या बाबांचा आणि ईश्वरीच्या आईचा खांद्यावर डोकं ठेवलेला फोटो बाहेर काढते. तिने एक नाही तर दोन दोन फोटो आणलेले असतात. ती ईश्वरीचं सरप्राईज गिफ्ट उघडते आणि ड्रेसच्या मधोमध हे फोटो ठेवून देते.
आणि विचार करते, जेव्हा ishwari हा ड्रेस घालण्यासाठी हा ड्रेस उघडेल तेव्हा हे फोटो तिच्यासमोर येतील आणि मग या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण होईल. arnav हा ईश्वरीला घराबाहेर काढेल. आता पहा, दोघे एकमेकांना सरप्राईज देत होते, पण मी आता ईश्वरीला आयुष्यातलं सगळ्यात मोठं सरप्राईज, सरप्राईज नाही तर धक्का देणार आहे असा विचार करून मामी खूप खुश होते आणि तेथून बाहेर पडते. आणि त्याच वेळेस ishwari आणि arnav हे दोघेही घरी परत येतात. ते घरात येत असतात तेव्हा ishwari अर्णवला म्हणते, गणूबाप्पाचं दर्शन किती छान झालं ना, खूप प्रसन्न वाटतंय. पण बोलता बोलता अचानक तिचा पाय दुमडतो आणि ती खूप जोरात ओरडते, आई ग. arnav तिला सावरतो. दोघे एकमेकांना मिठीच मारतात. arnav विचारतो, काय झालं मिस इंदोर, खूप त्रास होतोय का? ishwari सांगते, हो सर, पाय दुमडलाय, खूप त्रास होतोय. arnav तिला म्हणतो, चल आपण घरात गेलो तर सगळे काळजी करतील, आपण अंगणात बसूया. तो ईश्वरीला घराच्या अंगणात घेऊन जातो. तर इकडे घरामध्ये सगळेजण मस्त गप्पा मारत असतात. राजेश हा मामी, मामा आणि अंजलीला म्हणतो, आता ईश्वरीला आणि अर्णवला एकमेकांना सरप्राईज देऊन झालंय, मग आपण त्यांना एक सरप्राईज देऊया ना, खूप मजा येईल. तेव्हा मामाला मोठा धक्काच बसतो की राजेश हा arnav आणि ईश्वरीला कोणतं सरप्राईज द्यायचं बोलवतोय आणि मामीला सुद्धा हे समजत नाही. अंजली विचारते, आपण कोणतं सरप्राईज देणार? तर राजेश म्हणतो, ते मला येथे नाही सांगता येणार, तुम्हाला मी माझ्या रूममध्ये या लॅपटॉपवर दाखवतो. असं म्हणून तो सगळ्यांना आपल्या रूममध्ये घेऊन जातो. मामी विचार करते, जावई बापू हे काय करताय? तर मामा विचार करतो, तरी मला वाटलंच हा माणूस एवढा शांत कसा काय, त्याच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजत असेल. आता जाऊन पाहावं लागेल तो arnav आणि ईश्वरीला काय सरप्राईज द्यायचं बोलतोय आणि त्याची नांगी तेथेच ठेचावी लागेल. असा विचार करून मामा हा राजेशच्या रूममध्ये जातो आणि हॉलमध्ये कुणीच नाहीये हे पाहून लावण्या हॉलमध्ये येते आणि लगेचच arnav आणि ईश्वरीच्या रूममध्ये जाते. इकडे arnav हा ईश्वरीच्या पायाची मसाज करत असतो, स्ट्रेच करत असतो. ishwari त्याला म्हणते, सर हे तुम्ही काय करताय, कुणी पाहिलं तर काय म्हणेल, तुम्ही इतक्या मोठ्या कंपनीचे सीईओ आणि माझ्या पायाला हात लावताय का? arnav चिडून म्हणतो, तुझा पाय मुरगलाय ना म्हणून स्ट्रेच करतोय आणि आज तुझा बर्थडे ना म्हणून मी तुझ्यावर चिडत नाहीये, गप्प बस, मला चिडायला नको लावू. असं म्हणून arnav ईश्वरीला डोळे दाखवतो आणि तिच्या पायाला स्ट्रेच करू लागतो, पायाला मसाज करू लागतो. ishwari त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, काय सर नका ना माझी एवढी काळजी करू, आधीच तुमच्यावर प्रेम करून करून माझी हालत पतली झालीये, अजून मला किती प्रेमात पाडता, मी काय करून बसेल मला समजणार नाही. मग arnav हा खूपच प्रेमाने तिच्या पायाची मसाज करतो. ईश्वरीला खूप बरं वाटतं, ishwari खुश होते. तर इकडे राजेश हा चक्क आपल्या रूममध्ये लॅपटॉपवर अंजली, मामा आणि मामीला काही हनीमून डेस्टिनेशनचे फोटो दाखवतो आणि म्हणतो, मला तर वाटतंय आपण ishwari आणि अर्णवला मस्त हनीमूनला पाठवायला हवं, त्या दोघांमधील नातं आणखीन घट्ट होईल. ही कल्पना अंजलीला खूप आवडते. तर मामाला प्रश्न पडतो, हा माणूस चक्क ishwari आणि अर्णवला हनीमूनला पाठवायचा विचार करतोय, हे कसं शक्य आहे? तर मामी विचार करते, जावई बापूंना ही काय अवदसा सुचलीये, मला तर हा माणूस हुशार वाटत होता पण एक नंबरचा बिंडोक निघाला बिंडोक. तर राजेश विचार करतो, मामी मी बिंडोक नाहीये, तर लावण्याला कुणी पाहू नये, तिला तिचं काम करता यावं म्हणून टाइमपास करण्यासाठी मी येथे आणलंय, नाहीतर मी काय मूर्ख आहे का माझ्या जिलेबीला त्या चिंटुकल्याबरोबर एकत्र पाठवायला हनीमूनला. तर अंजली म्हणते किती क्यूट आयडिया आहे, खूप भारी. राजेश म्हणतो भारी आहे ना, मग चल कोणती डेस्टिनेशन बुक करायची. तर मामा म्हणतो नाही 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 जमणार. अंजली त्याच्याकडे आश्चर्याने पाहते, मामी तर खुशच होते. मामा म्हणतो नाही जमणार म्हणजे आपण अर्णवला न विचारता असं डेस्टिनेशन बुक नाही करू शकत ना. अर्णव इतका मोठा बिझनेसमॅन आहे, त्याच्या मीटिंग्स असतात, कॉन्फरन्स असतात, आपण जरी बुक केलं तर कदाचित अर्णव त्यासाठी नकार देईल, त्यामुळे आपण अर्णवला विचारायला हवं. तेव्हा राजेश म्हणतो खरंय अंजली, मामा एकदम बरोबर बोलतोय, आपण असं अर्णवला न विचारल्याशिवाय नाही ना बुक करू शकत. तर अंजली म्हणते तुम्ही असं काय करताय, किती क्यूट आयडिया आहे, आपण बुक करूया ना. पण मामा त्यासाठी नकार देतो की आधी अर्णवला विचारू. मामी म्हणते अहो तुम्ही एकदम योग्य बोलताय, आपण आधी अर्णवला विचारायला हवं. तर मामा म्हणतो अरे बापरे, आयुष्यात पहिल्यांदा तुला माझं काहीतरी पटलं. या दोघांमध्ये भांडण सुरू होतं. तर राजेश म्हणतो ठीक आहे मामा, मला तुमचं म्हणणं पटलंय, आपण नको त्यांना हनीमूनला पाठवायला, पुढच्या वेळेस काहीतरी प्लॅन करू. आणि तो लॅपटॉप बंद करून टाकतो. मामा विचार करतो हे काय प्रकरण आहे, आधी हाच पाठवायचं म्हणत होता, आता यानेच कॅन्सल केलं, नक्की काय याच्या डोक्यात शिजतंय, हाच प्रश्न मामाला पडतो. इकडे लावण्या ही ड्रेस चोरून घराबाहेर पडते. तिला अर्णवची गाडी दिसते. ओ my God, अर्णवची गाडी येथेच आहे, कुणी पाहायच्या आधी मला पळून जायला हवं असा विचार करून ती पळून जात असते. तेवढ्यात अर्णव तिला हाक मारतो. लावण्या चांगली दचकते, मागे वळून पाहते तर अर्णव आणि ishwari तिच्या समोर उभे असतात. अर्णव विचारतो तू तर आधीच गेली होतीस ना, तू अजून येथेच आहे का? तर लावण्या सांगते हो यार, मी गेले होते, पण माझा मोबाईल येथेच राहिला ना, मग मी हाफवे गेले परत आले, त्यामुळे मी अजून येथे. तुम्हाला पुन्हा एकदा बर्थडेच्या खूप शुभेच्छा असं म्हणून ती ईश्वरीला हॅपी बर्थडे विश करते आणि तेथून निघून जाते. अर्णव ईश्वरीला म्हणतो इथं वागणं काहीतरी विचित्र वाटतंय. तर ishwari म्हणते जाऊ द्या ना सर, आता ती सुधारली आहे, मग तिच्यावर कशाला संशय घ्यायचा. अर्णव म्हणतो हो खरंय, आज तुझा दिवस आहे, तुझ्याबद्दल बोलूया. आणि हे दोघेही घरामध्ये जातात. रात्र होते, संध्याकाळ होते आणि अर्णव हा त्याच्या रूममध्ये तयार झालेला असतो. मस्त ब्लेझर घालून तो खूप हँडसम दिसत असतो. ishwari रूममध्ये येते. अर्णव तिला विचारतो कसा दिसतोय मी? तर ईश्वरीला तो खूप आवडलेला असतो, पण बोलायचं नाही म्हणून ती म्हणते ठीक दिसताय नेहमीसारखे. तर अर्णव म्हणतो म्हणजे हँडसम दिसतोय. ishwari विचारते काय सर? तर अर्णव म्हणतो अरे मला माहिती आहे ना, मी नेहमीच हँडसम दिसतो. ishwari हसू लागते आणि अर्णव तिला म्हणतो ठीक आहे, मी तर रेडी झालोय, मी आता बाहेर थांबतो, तू रेडी हो. ishwari हो म्हणते.
ती लगेचच नम्रताला कॉल करते आणि म्हणते, नमुताई, मी त्या हॉटेल मॅनेजरला आता फोन करू शकत नाही. तू त्याला सगळं सांगितलंय ना, अर्णव सरांना काय सरप्राईज द्यायचंय ते त्याला सगळं समजलंय ना? नम्रता हो म्हणते. ईश्वरी फोन कट करते आणि विचार करते, अर्णव सरांना मला सरप्राईज द्यायची खूप सवय ना, आज मी त्यांना सरप्राईज देणार, एकदम भारी सरप्राईज. आता अर्णव सरांनी मला दिलेला सरप्राईज बर्थडे ड्रेस घालायचा असा विचार करून ती तो बॉक्स घेऊन येते आणि हा बॉक्समध्ये अर्णव सरांनी स्वतः डिझाईन केलेला ड्रेस आहे, हा ड्रेस खूपच भारी असेल असा विचार ती करते. या ड्रेस कसा असेल हा विचार करून ईश्वरी या बॉक्सचं झाकण उघडते तर त्यामध्ये चक्क एक लाल रंगाचा एकदम शॉर्ट असा ड्रेस असतो, वेस्टर्न ड्रेस असतो. ईश्वरी स्वतःच्या अंगाला लावून पाहते तर हा ड्रेस तिच्या कमरेच्या खाली सुद्धा जात नाही. हा ड्रेस पाहून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ती विचार करते, अरे बापरे, अर्णव सरांनी माझ्यासाठी हा ड्रेस डिझाईन केलाय का? ते असं कसं करू शकतात? मी असे ड्रेस कधी घालते का? अर्णव सरांनी मला हे काय सरप्राईज दिलंय? ईश्वरी खूप चिडते. त्याच वेळेस अर्णव दरवाजा वाजवतो आणि म्हणतो, ईश्वरी आत येऊ का? ईश्वरी चिडून म्हणते, हो हो या, तुमचीच वाट पाहत होते मी. अर्णव हा आतमध्ये येतो आणि ईश्वरीला विचारतो, कसं वाटलं मग सरप्राईज, भारी आहे ना ड्रेस? तर ईश्वरी त्याला ड्रेस दाखवते आणि म्हणते, हो हो खूप भारी आहे, हा ड्रेस तुम्ही माझ्यासाठी डिझाईन केलाय का? हा ड्रेस पाहून अर्णवला सुद्धा मोठा धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, अरे मी डिझाईन केलेला ड्रेस हा नाहीये. तर ईश्वरी चिडून म्हणते, बस झालं सर, आता खोटं बोलू नका, मला हा ड्रेस आवडला नाही म्हणून तुम्ही खोटं बोलताय ना. अर्णव म्हणतो, अगं बाई माझा ऐक, हा ड्रेस मी नाही डिझाईन केलाय, ऑफिस बॉयची चूक असेल. तर ईश्वरी म्हणते, आता स्वतःची चूक त्या ऑफिस बॉयवर नका टाकू, सगळी चूक तुमची आहे. तुम्हाला मी कधी अशा ड्रेसमध्ये दिसले का? असे ड्रेस मी कधी घातले का? तुम्ही असा ड्रेस कसं काय डिझाईन केला आणि मला चक्क सरप्राईज गिफ्ट म्हणून दिलाय? मला हे बिलकुल आवडलेलं नाहीये. तर अर्णव म्हणतो, तू असा ड्रेस एकदा घातला होता. ईश्वरी चिडून म्हणते, सर ती आठवण करून देऊ नका आणि तुम्हाला घालायचा तर हा ड्रेस तुम्हीच घाला, असं म्हणून ती अर्णवला हा ड्रेस देते. अर्णव चक्क स्वतःच्या अंगाला हा ड्रेस लावून पाहतो. ईश्वरी म्हणते, सर तुम्ही हे काय करताय, आता काय तुम्ही हा ड्रेस घालणार आहे का? तर अर्णव म्हणतो, आयडिया वाईट नाहीये, आज तुझा बर्थडे, तुझी इच्छा असेल तर मी हा ड्रेस घालू शकतो, मी नक्कीच छान दिसेल. ईश्वरी खुदू खुदू हसू लागते, अर्णव सुद्धा हसू लागतो आणि हसता हसता ईश्वरी ही चक्क अर्णवच्या खांद्यावर डोकं ठेवते, अर्णवला मिठी मारते, अर्णव सुद्धा तिला जवळ घेतो आणि एक रोमॅन्टिक गाणं सुरू होतं, बावरे मन. आणि हे दोघेही एकमेकांच्या कुशीत असतात, एकमेकांच्या मिठीत असतात. मैत्रिणींनो, खरंच हा सीन खूप भारी आहे. अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकमेकांशी भांडता भांडता हसतात आणि एकमेकाला प्रेमाने मिठी मारतात.
राजेशला आणि लावण्याला असं वाटलं होतं की ईश्वरीचं हे सरप्राईज बर्थडे गिफ्ट चोरी गेल्यानंतर, हरवल्यानंतर या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण होईल आणि तसं झालं. पण थोडंसं भांडण झालं, पण जी माणसं एकमेकांवर प्रेम करतात ना त्यांच्यात भांडण तर होतं, पण त्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त प्रेम होतं. आणि अर्णव ईश्वरीमध्ये हेच होत असतं. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात, मिठी मारतात, प्रेमाने पाहतात. पण तेवढ्यात ईश्वरी भानावर येते, ती अर्णवपासून दूर जाते, खूप लाजते. अर्णव तिला म्हणतो, ईश्वरी तसा हा ड्रेस घातला तू छान दिसशील. ईश्वरी खूप लाजते आणि म्हणते, काय सर तुम्ही पण, आणि ती तेथून निघून जाते. अर्णव सुद्धा लाजतो. तर इकडे आपला व्हिलन राजेश मात्र चक्क एका शेकोटीजवळ येतो आणि त्याच्या हातामध्ये अर्णवने ईश्वरीला दिलेला हा सरप्राईज ड्रेस असतो. त्याला आठवतं की लावण्या ही अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये गेली. लावण्या ही कपाटात ड्रेस शोधते, पण तिला ड्रेस सापडत नाही. तेवढ्यात तिला टेबलवर हा ड्रेस ठेवलेला दिसतो. ती या ड्रेसचा बॉक्सचं झाकण उघडते, तिला हा ड्रेस दिसतो आणि तिने जो लाल ड्रेस अर्णवला आणि ईश्वरीला भेटलाय तो ड्रेससुद्धा बरोबर आणलेला असतो. ती हा ड्रेस या बॉक्समध्ये ठेवते आणि अर्णवने डिझाईन केलेला ड्रेस आपल्या हातात घेते, स्वतःच्या चेहऱ्याला लावते, त्याला किस करते आणि म्हणते, ईश्वरी तुझी लायकी आहे का ए आरने स्वतः डिझाईन केलेला ड्रेस घालण्याची? ती हा ड्रेस उघडून पाहते, तिला सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचा फोटो दिसणार. इतक्यात कुणीतरी चालण्याचा तिला भास होतो आणि ती हा ड्रेस आपल्या बॅगमध्ये टाकते आणि म्हणते, once again happy birthday Ishwari, हे माझ्याकडून तुझ्यासाठी गिफ्ट आहे, असं म्हणून ती हा ड्रेस घेऊन तेथून पळून जाते. राजेशला हे सगळं आठवतं. राजेशच्या डोळ्यामध्ये आग उतरलेली असते, त्याचे डोळे लालबुंद झालेले असतात. तो म्हणतो, काय रे चिंटुकल्या, तुला काय वाटलं होतं तू माझ्या इंदुरी जिलेबीला सरप्राईज बर्थडे गिफ्ट देणार, स्वतःच्या हाताने डिझाईन केलेला ड्रेस देणार आणि तिला इम्प्रेस करणार का? पण मी असं होऊ देणार नाही. आता दे एखादा पुष्पगुच्छ, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, असं म्हणून तो हा ड्रेस बाहेर काढतो. या ड्रेसमध्ये सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचा फोटोसुद्धा असतो, पण राजेशला तो दिसत नाही. राजेश म्हणतो, पहा मी आता तुझ्या सरप्राईजची कशी राख रांगोळी करतो, जशी मी तुमच्या प्रेमाची राख रांगोळी करणार आहे, असं म्हणून तो चक्क या शेकोटीवर हा ड्रेस पकडतो, ही बॅग पकडतो आणि हा ड्रेस ही बॅग जळायला लागते. राजेश चांगलाच खुश होतो, एखाद्या राक्षसासारखा हसू लागतो, खुदू खुदू हसू लागतो आणि म्हणतो, पहा चिंटुकल्या, मी तुझ्या प्रेमाची कशी होळी केली आहे. एक दिवस मी तुझीसुद्धा अशीच होळी करेल आणि माझ्या इंदोरी जिलेबीला मिळून राहील, असा विचार करून राजेश खूप खुश होतो आणि हसू लागतो. थोड्या वेळानंतर राजेश घरी येतो. मामा, मामी, आकाश, अंजली हॉलमध्ये बसलेले असतात आणि म्हणतात, अर्णव आणि ईश्वरी अजून खाली का नाही आले? मला तर ईश्वरीने जो ड्रेस घातलाय ना तो पाहायचा आहे. अर्णवने कोणता ड्रेस डिझाईन केला असेल, ती कशी दिसत असेल? मामा म्हणतो, खूप वेळ झालाय, विचार कर, काहीतरी खूप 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 स्पेशल असणार आहे म्हणून त्यांना यायला उशीर झालाय.
तर मामी विचार करते, अर्णव आणि ईश्वरीला ते फोटो सापडले असतील का, त्यांच्यात भांडण होत असेल का? राजेश विचार करतो, ईश्वरीला ड्रेस सापडला नाही म्हणून ती अर्णववर चिडली असेल आणि दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं असेल, दोघे रुसून रूममध्येच बसले असतील. मामीसुद्धा खुश असते की आता काही अर्णव आणि ishwari खाली येत नाही, दोघांमध्ये खूप भांडण झालं असेल. पण त्याच वेळेस अर्णव हा रेडी होऊन खाली येतो. अंजली विचारते, तू एकटाच आलाय का, ishwari कुठे? तर अर्णव म्हणतो, ladies and gentleman please welcome Missus Ishwari Arnav Rajesh Shirke. आणि तो जिन्याकडे बोट दाखवतो. तर ishwari ही एक खूपच सुंदर साडी नेसून तयार झालेली असते. एखाद्या घागऱ्यासारखी तिने ही साडी नेसलेली असते एका वेगळ्याच पद्धतीने. आपल्या अर्णवनेच नक्की तिला ही साडी डिझाईन करून दिली असेल, घालून दिली असेल, कारण ishwari खरंच खूप सुंदर दिसत असते, वेगळीच दिसत असते. आणि तिच्याकडे पाहून राजेशला मोठा धक्काच बसतो. तर मामीला हा प्रश्न पडतो, ईश्वरीने ही साडी नेसली, मग त्या ड्रेसचं काय झालं, ईश्वरीला ते फोटो दिसले की नाही? तर राजेशला सुद्धा मोठा धक्का बसतो की या दोघांमध्ये भांडण होईल, दोघे रुसून बसतील असं मला वाटलं आणि हे दोघे तर इतके खुश आहे, आपला प्लॅन फ्लॉप झाला. त्यामुळे राजेश हा आणखीनच चिडतो. मैत्रिणींनो, एकूणच ishwari खूप सुंदर दिसत असते. त्या ड्रेसमध्ये तर ती नक्कीच छान दिसली असती, पण ही साडीसुद्धा कमी नाहीये. अर्णवने तिला वेगळ्याच पद्धतीने ही साडी वेअर करून दिली आहे आणि ishwari खरंच खूप सुंदर दिसत असते. तिच्या चेहऱ्यावर हास्य असतं, अर्णवच्या चेहऱ्यावर हसू असतं, दोघे एकमेकांकडेच प्रेमाने पाहत असतात. त्यामुळे राजेशचा चांगलाच जळफळाट होतो. आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता, सगळ्यांसाठी प्रेरणादायी होता की तुमच्या दोघांवर, नवरा बायकोवर कितीही मोठं संकट आलं, कुणी कितीही कटकारस्थानं केली, पण जर नवरा बायकोचं एकमेकांवर प्रेम असेल तर प्रत्येक संकटातून ते बाहेर येऊ शकतात. अर्णव आणि ishwari दोघे एकमेकांवर जीवापाड प्रेम करतात. राजेश, लावण्या, मामीसारखे विलन त्यांच्या आयुष्यात आहे, काही ना काहीतरी कटकारस्थान करत असतात, पण हे दोघेही प्रत्येक कटकारस्थानातून बाहेर येतात, सुखी राहतात, आनंदी राहतात. खरंच ishwari आणि अर्णव या दोघांचं हे रोमॅन्टिक कपल, क्यूट कपल खूपच भारी आहे, एवढं मात्र नक्की. मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तर एकदम भारी होता, पण पुढील एपिसोडमध्ये एक मोठा ट्विस्ट येणार आहे. मग पुढील एपिसोडमध्ये काय घडणार आहे? तर अर्णव हा चक्क ईश्वरीचा हात हातात घेऊन तिला खाली घेऊन येणार आणि राजेशचा खूप जळफळाट होईल. अर्णव हा सगळ्यांना सांगणार की मी आज ईश्वरीला एक सरप्राईज देणार आहे, तिला डिनरला घेऊन जाणार आहे आणि मग आम्ही लॉंग ड्राईव्हला सुद्धा जाणार आहोत. तर ईश्वरीच्या मनात मात्र अर्णवला डिनरच्या वेळेस सगळ्यात मोठं सरप्राईज द्यायचा विचार असेल, ती त्याला I love you म्हणणार असेल, त्यामुळे तीही खुश असणार.
पण त्याच वेळेस नम्रता ही ईश्वरीला कॉल करेल आणि म्हणेल की ईश्वरी, मला आत्ताच आईने सांगितलंय की तिला खूप विचित्र वाटतंय, आज काहीतरी विचित्र घडणार आहे. त्यामुळे ती म्हणाली की ईश्वरीला फोन करून सांग की ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांनी घराबाहेर कुठेही जायला नको, घरीच थांबा. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसेल, कारण अर्णव आणि ईश्वरीने बाहेर जाण्याचा प्लॅन बनवलाय. ईश्वरीने तर त्याला सरप्राईज द्यायचं ठरवलंय आणि जर तिला बाहेर जाता नाही आलं, अर्णवबरोबर ती बाहेर नाही गेली तर त्यांचे दोन्ही प्लॅन नक्कीच फ्लॉप होतील. मग ईश्वरीच्या आईला असं का विचित्र वाटतंय? कारण मामीने जे तीन फोटो लपवले होते ती तिन्ही फोटो जळून खाक झाले आहेत. मग त्याबद्दलच तिला काही शंका वाटत असेल का? ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या आयुष्यात आता एखादं मोठं वादळ येणार आहे का, की त्यांचं प्रेम हे संपूर्ण वादळ हे सगळे संकट झेलेल? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा tuhi re maza mitwa ही मालिका आवडते ना? आपलं क्यूट कपल ईश्वरी आणि अर्णव त्यांचा रोमांस पाहायला आवडतोय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायचे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळतील आणि सर्वात आधी एपिसोड पाहता येईल. खूप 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 धन्यवाद.